मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महा इंडिया आघाडीची काल जी सभा झाली त्यावरती जोरदार हल्लाबोल केलेला आहे. खरं तर काल महा इंडिया आघाडीचे महत्त्वाचे नेत्यांची शिवाजी पार्क येथे एक जाहीर सभा झाली आणि या जाहीर सभेत एकंदरीतच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाविकास आघाडी जे Mahayuti चं जे सरकार आहे त्या सरकारवरती या इंडिया आघाडीतील नेत्यांनी सडकून टीका केली होती आणि याच टीकेला आज मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना जो आहे तो जोरदार हल्लाबोल केलेला आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी आज शंभूराज देसाई यांच्या शासकीय निवासस्थानी जाऊन एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी इंडिया आघाडी आणि उद्धव ठाकरे यांना खास करून निशाणा केलेला आहे. एकंदरीतच पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावरती एकनाथ शिंदे असं म्हणाले की कालची इंडिया आघाडीची जाहीर सभा म्हणजे एक फॅमिली गॅदरिंगचा कार्यक्रम होता. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांना राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांना असं वाटतं की इंडिया आघाडीमध्ये मला महत्त्वाचं स्थान आहे, फक्त पण परंतु फक्त पाचच मिनिटं जे आहेत ते उद्धव ठाकरे यांना शिवतीर्थावर बोलायला दिलं. ज्या शिवतीर्थावरती बाळासाहेब ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे यांचं तासोन तास भाषण चालतं, त्या उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीमध्ये किती बघा सन्मान दिला जातोय असं सुद्धा खोचकपणे एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे एकंदरीतच या यामध्ये तडीपार हद्दपार असलेले लोक हे काल एकत्र आले होते आणि एवढा मोठा नॅशनल लीडर जे होते ते त्या पद्धतीने काही कार्यक्रम झाला नाही. फक्त गर्दी जी होती ती ती सुद्धा पूर्णपणे जमले जमलेली नव्हती अशी टीका सुद्धा जी आहे ती एकनाथ शिंदेंनी केलेली आहे. एकंदरीतच भान भानुमती का कुणबा कैसे इटे कैसे रोडे अशा शब्दात जे आहे ते सगळ्यांच्या चेहऱ्यावरती नैराश्य आलेलं होतं असा सुद्धा जो आहे तो टोला एकनाथ शिंदे यांनी लगावलेला आहे. एकंदरीतच उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलताना असं सांगितलं की आधी हिंदू हृदय सम्राट म्हणता म्हणताना जीभ कचरायची, परंतु काल हिंदू बांधव असा शब्द जो आहे तो सभेच्या सुरुवातीला उद्धव ठाकरे यांनी काढलेला नाहीये. एकंदरीतच उद्धव ठाकरे यांना इथून पुढे शिवाजी पार्कवर सभा घेण्याची कुठली नैतिक जो आहे तो हक्क नाही असा टोला सुद्धा जो आहे तो एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. नक्की या कालच्या सभेबद्दल एकनाथ शिंदे यांनी कशा पद्धतीने टीका केलेली आहे आपण बघूया.
काल राहुल गांधी यांनी मुंबईमध्ये सभा घेतलेली आहे. एनडीए सरकारवरती, Mahayuti सरकारवरती त्यांनी टीका केलेली आहे. ठाण्यामध्ये देखील त्यांनी रोड शो केलेला आहे. देशभरातले त्यांचे म्हणजे काँग्रेस आणि इंडिया आघाडीचे अनेक नेते तिथे उपस्थित होते.
खरं म्हणजे कालची सभा एक फॅमिली गॅदरिंग होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि एक काय ते कहावत आहे, भानुमती का कुनबा, कहीं से ईटे कहीं से रोडे, भानुमती का कुनबा उससे तयार होता है. म्हणजे <clears throat> सगळे नैराश्य चेहऱ्यावर असलेले लोक कोणी उत्तर प्रदेशमधून, कोणी काश्मीरमधून, कोणी बिहारमधून जे तडीपार झालेत, हद्दपार लोकांनी केले, ते सगळे एकत्र आले होते काल. आणि एकंदरीत पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावर साफ दिसत होतं की एक धरून बांधून आणलेले लोक असतात ना, तशा प्रकारचे आज त्या ठिकाणी लोक पाहिले. दुर्दैव आहे. तुम्ही काल म्हणालो कालचा दिवस काळा दिवस आहे, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाच्या समोर आणि बाळासाहेबांच्या समाधीसमोर ही सभा झाली. खरं म्हणजे उबाठाच्या लोकांनी जाऊन पहिलं तिथे माफी मागितली पाहिजे होती. जाऊन आमच्या सावरकरांच्या विरोधात बोलणाऱ्यांच्या बरोबर मला बसावं लागतंय. स्टॅलिन ज्यांनी सनातन हिंदू धर्माचा अपमान केला त्याच्याबरोबर मला बसायला लागतंय. मुफ्ती मोहम्मद आणि ते कोण तिकडचे फारुख फारुख अब्दुल्ला त्यांच्याबरोबर मला बसायला लागतंय.
फारुख अब्दुल्ला.
तर ती माफी त्यांनी मागायला पाहिजे होती खरं म्हणजे. आणि त्याचबरोबर आता काल एक शब्द बंद झाला, माझ्या तमाम हिंदू बांधव भगिनीनो. आता पूर्वी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट म्हणायला देखील जीभ कचरायची. आता कालही तो शब्द माझे तमाम हिंदू बांधव, तोही तुम्ही तुम्हाला जाणवलं की नाही, तोही रद्द झाला. यावरून आज लक्षात आलं की बाळासाहेबांचे विचार, त्यांची भूमिका, त्यांचं धोरण, त्यांची आयडिओलॉजी हे सगळं सोडलं आणि म्हणून तर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला त्यांना सोडण्याचा आणि बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा, त्यांच्या विचारांचं सरकार स्थापन करण्याचा. त्यामुळे काल जे काही अबकी बार तडीपार तडीपार आता स्वतः त्यांना तडीपार या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी केलंय, जनतेने केलंय दीड पावणे दोन वर्षापूर्वी. आणि आता जे इतर राज्यातून तडीपार झालेले लोक इथं आले ते मोदीजींना कसं काय तडीपार करू शकतात?
तर एकंदरीतच एकनाथ शिंदे यांनी आपण बघितलं कशा पद्धतीने जो आहे तो उद्धव ठाकरे आणि काल इंडिया आघाडीच्या सभेमध्ये जे नेते होते त्यांच्यावरती टीका केलेली आहे. त्याचप्रमाणे ज्यांना राज्यातून हद्दपार केलं ते मोदीजींना काय तडीपार करणार असा सुद्धा जो टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला होता की अबकी बार मोदी मोदी भाजप सरकार जे आहे ते तडीपार, त्याला एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेमधून उत्तर दिलेलं आहे.